माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ तुमचे दोन्ही हात ठेवायचे. रेकीची प्रार्थना आपण म्हटलेली आहे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचे चिन्ह काढलेले आहे. मूलाधार चक्राची आधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्याचबरोबर श्री हनुमानजी या दोन्ही दैवी शक्तींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. नऊ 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 पोर्टल आज आहे. आपण आपली इच्छा या ब्रह्मांडीय शक्तीद्वारे पूर्ण करत आहोत. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपण खूप आनंदी आहोत. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीशी नऊ या संख्येद्वारे आपण एकरूप होत आहोत. पूर्ण लक्ष श्वासाकडे द्यायचंय. उजवी नाकपुडी बंद करा, डावीनी श्वास घ्या, डावीनी श्वास सोडा. नऊ वेळा ही क्रिया करून घ्या. नऊ वेळा तुम्ही चंद्रनाडीला डाव्या बाजूने श्वास घेतलेला आहे, डाव्या बाजूने श्वास सोडलेला आहे. या क्षणाला आपले मन खूप शांत आहे. गणपती बाप्पांना आणि हनुमंतांना बघायचंय, त्यांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गम गणपते नमः. प्रत्येक मंत्र नऊ वेळा आपण म्हणत आहोत. ओम गम गणपते नमः, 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 ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः, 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 ओम हम हनुमते नमः. <clears throat> आता मंगळ ग्रहाचा मंत्र आपण म्हणणार आहोत. ओम अंगारकाय नमः, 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 ओम अंगारकाय नमः. मंगळ ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा.
नऊ ग्रह ज्यांचा संबंध आहे विविध ऊर्जेशी, या नऊ ग्रहांचा संबंध आपल्या आयुष्याशी. खूप आभार मानायचे नऊ ह्या संख्येचे. आपल्या आज्ञाचक्रामधनं नऊ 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 हा नंबर बघण्याचा प्रयत्न करा. शून्यापासून नऊपर्यंत जे अंक आहेत त्यातला नऊ हा नंबर सगळ्यात मोठी संख्या. बघा, नऊचा टेबल जर आपण म्हटला तर प्रत्येक वेळेला नऊच ही टोटल येते. नऊला तुम्ही एक दोन तीन कशानेही गुणाकार करा, नऊ त्रिक सत्तावीस म्हटलं तरी त्याची परत टोटल जर तुम्ही केली तर ती नऊच येते. नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हटलं तरी नऊच टोटल येते. आपली ब्रह्मांडीय इच्छा आपण ह्या नऊ नंबरद्वारे आपली पूर्ण करत आहोत. या नऊ नंबरचे खूप आभार मानायचे. आजचा मंगळवारचा पवित्र दिवस, अठरा वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे. आपल्या आज्ञाचक्रामधनं दुर्गा देवींची नऊ शक्तीचे रूपे बघण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीचे महत्त्व असलेले दुर्गा देवी, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. कल्पना करायची आजच्या पवित्र दिवशी त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. श्री महादुर्गा देवी नमो नमः. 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 आपल्या गुरूंचे खूप आभार, नवनाथांचे खूप आभार. बीजमंत्र आपण म्हणणार आहोत. लं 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 लं. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे आणि इतर ग्रहांचे आभार मानायचे विविध बीजमंत्रांद्वारे. प्रत्येक बीजमंत्र नऊ वेळा म्हणायचा आहे. वम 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 रम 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 यम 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 हम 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 ओम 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 ओम. बरोबर नऊ वाजलेले आहेत. सगळ्यांनी श्वास घ्या, श्वासाला रोखा. श्वास रोखून तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगा. ज्याला जमेल त्यांनी श्वास रोखून आपली इच्छा तेजपानवर लिहायला घ्या, नाहीतर कागदात लिहायला घ्या. ज्यांना म्हणायचे ते हात जोडून म्हणू शकतात की या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम आहे. माझ्या आयुष्याचं कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे. माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे, माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम झालेले आहे, माझे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि माझे कल्याण होत आहे. ज्यांना लिहायचं असेल त्यांनी बरोबर तमालपत्रावर लिहायला घ्या किंवा वहीमध्ये लिहायला घ्या लिहायला घ्या की माझी तब्येत एकदम उत्तम आहे. आता तुमच्या घरातल्यांसाठी तुम्हाला विश करायचं असेल तर ते विश तुम्ही करू शकता. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातल्यांचे कल्याण झालेले आहे. दोन्ही याच्यामध्ये दोन्ही तुम्ही फॅमिली घेऊ शकता, तुमची सासर आणि माहेर. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने घरामध्ये ज्या वयस्कर व्यक्ती आहेत त्यांची तब्येत अतिशय उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधल्या प्रत्येकजण एकदम उत्तम आहे, सगळ्यांच्या तब्येती चांगल्या आहेत. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधल्या प्रत्येकाची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधल्या प्रत्येकाची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधल्या सगळ्यांची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधल्या प्रत्येकाची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधील प्रत्येकाची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या दोन्ही फॅमिलीमधले प्रत्येकाची तब्येत एकदम उत्तम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे.
ओम गम गणपते नमः, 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 ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः, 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 ओम हम हनुमते नमः. ओम अंग ओम अंगारकाय नमः, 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 ओम अंगारकाय नमः. खूप आभार मंगळ ग्रहाचे, आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे. या ब्रह्मांडाला तुमची इच्छा तुम्ही सांगत आहात. भरभरून या ब्रह्मांडीय शक्तीचे नऊ नंबरद्वारे तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. ही पवित्र मनुष्य योनी, ह्या मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. सातत्याने फक्त चांगल्याच विचारांना आपण ग्रहण करत आहोत. त्या चांगल्या विचारांद्वारे <clears throat> सातत्याने सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आपण करत आहोत. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे, आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाला मिळत आहेत. नऊ गोष्टी ज्या आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे आपलं शारीरिक स्वास्थ्य एकदम उत्तम आहे, मानसिक स्वास्थ्य आणि भावनिक स्वास्थ्य उत्तम आहे, आहार आपण एकदम उत्तम घेत आहोत, व्यायाम व्यवस्थित करत आहोत, छंद आपले व्यवस्थित आहेत, त्या छंदाप्रमाणे आपल्या कला गुणांना वाव मिळत आहे. प्रार्थना ध्यान याद्वारे आपण त्या ब्रह्मांडीय शक्तीशी एकरूप होत आहोत. आपण आपल्या परिवारामध्ये खूप सुखी आहोत, आपल्या मित्रमंडळींबरोबर आपण खुश आहोत. आपली पूर्ण श्रद्धा या ब्रह्मांडीय दैवी शक्तीवर श्री शिवाय नमस्तुभ्यम. पंचतत्व आपले व्यवस्थित काम करत आहेत. ज्याच्यावर आहेत आपला पंचकोश तो पण अगदी व्यवस्थितरित्या काम करत आहे. नऊ चक्रांचे खूप आभार. पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू या प्रत्येक तत्वाचे खूप खूप आभार. नवदुर्गांचे खूप आभार. नवरसांचे खूप आभार. नवरत्नांचे खूप आभार. नवग्रहांचे खूप खूप आभार. ओम अंगारकाय नमः. बघा, ज्या ग्रहाचा रंग लाल आहे, भगवान मंगळा मंगळाचे हे दुसरे नाव आहे, ज्याला अंगारक असं म्हणतात. त्याचे माझे मनापासून मी त्यांना नमस्कार करत आहे. त्या ग्रहाला मंगळाच्या ऊर्जेचे संतुलन राखल्या जात आहे आणि माझ्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत आहेत. खूप आभार श्री हनुमानजींचे, श्री गणेशांचे. नवविधा भक्तीद्वारे या नऊ नंबरचे मी खूप आभार मानते. नऊ ही ब्रह्मांडीय शक्ती जी ब्रह्मतत्वाशी संबंधित. खूप आभार नऊ ह्या नंबरचे, नऊ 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 ह्या पोर्टलचे. शिवशक्तीच्या आशीर्वादाने सगळ्या चांगल्याच गोष्टी माझ्या आयुष्यात घडत आहेत. खूप आभार या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करायचा आहे. आपल्या आतमध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपल्या स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेखीच्या प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे, या ब्रह्मांडीय दिव्य संख्येचे खूप आभार मानायचे. नऊ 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 ह्या पोर्टलचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचं कल्याण होत आहे. नवदुर्गांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. खूप आभार आजच्या पवित्र दिवसाचे. प्रत्येक क्षणाला नवनारायण रूपी नवनाथांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे नऊ या संख्येचे.
आपल्यामध्येच आहे हे जग जिंकण्याची ताकद आणि समोरच्यामध्ये आहे आपलं भलं करण्याची ताकद. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे, समोरच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, या क्षणाचे, मंगळ ग्रहाचे खूप आभार. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा. ज्यांचं रेकी स्तर दोन झालेलं आहे, चोकुरे चोकुरे चोकुरे. Thank you so much to everyone. सगळ्यांना ह्या नऊ नऊ पोर्टलचे आशीर्वाद कायम मिळत राहो आणि सगळ्यांचं कल्याण हो, ही माझी शिवशक्तीला मनापासून प्रार्थना.